हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Maya's Marathi Vlog मध्ये. तर फ्रेंड्स, माझी चाललेली आहे पॅकिंग. हे बघा, सर्व जे आहे ते कपडे वगैरे मी काढून ठेवलेले आहेत आणि संपूर्ण जे आहे ते सर्व अस्तव्यस्त कसं करून टाकलेत, कारण की श्रुतीला मी सांगितलं होतं सगळं व्यवस्थित हे करून. हे बघा, ही आहे आमची बॅग. तर तुम्हाला माहितीच आहे की आम्ही चाललेलो आहो एक तीन ते चार दिवसासाठी फिरायला उटीला. आणि हे जे आहे ते आमचं अचानक प्लॅनिंग ठरलं, त्यामुळे मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये जे आहे सांगितलेलं आहे. तीन चार दिवसापासून जे आहे ते आमची शॉपिंग वगैरे सुरू होती, कपडे वगैरे घेणं, बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी घेणं, ह्या अशा सगळ्या गोष्टीमध्ये जे आहे ते आमचे तीन ते चार दिवस गेलेत. आणि तरी पण थोडंफार जे आहे ते अजून राहिलेलेच आहे. तर मी संध्याकाळी थोड्या वेळानं जाऊन आणणार आहे. जास्त मार्केटमध्ये जायची गरज नाहीये, जवळच आहे, त्यामुळं मी जाऊन आणणार आहे. आणि हे बघा, सगळं कपडे वगैरे जे आहेत ते रेडी झालेले आहेत सगळं. आणि बऱ्याच ज्या काही खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत संकूसाठी त्या पण ज्या आहेत त्या आम्ही कालच घेऊन आलो होतो. हे बघा, इथं आम्ही थोडे फ्रुट्स वगैरे आणले होते, पण त्यातले थोडेफार म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे ते आहेत. श्रुतीने जे आहे ते सर्व बिस्किट वगैरे आहेत जे खाऊन टाकलेलं आहे, त्यामुळे मी तिला आता भरपूर ओरडले आणि तिच्यावरती खूपच चिडले होते. तर कारण की आम्ही त्याच्यासाठी आणलं होतं आणि आता परत तिथं जावं लागेल खाली दुकानामध्ये घ्यायला, परत तिथं असणार नसणार, त्यामुळे जे आहे ते तिने जेवण केलं नाही, बिस्किट होते त्यामुळे तिने सगळं जे आहे ते खाऊन घेतलं, त्यामुळे मला तिचा खूपच राग आला होता. आणि आता आम्ही व्हिडिओ काढतच होतो तर संकू एवढा परेशान करत होता, त्यामुळे तुम्हाला जे आहे ते श्रुती आणि संकू ह्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. मी जे आहे ते सर्व पॅकिंग वगैरे करणार आहे. आणि इथं सर्व आम्ही जे कपडे आहेत लागणारे ते सर्व घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त श्रुतीच्या पप्पाने जे आहे ते त्यांचे कपडे अजून त्यांच्या कपाटामध्येच आहे, कारण की तेच काढतील नंतर कोणते कोणते लागते त्यांना, कारण की त्यांचं अजून ऑफिसचं काम जे आहे ते संपलेलं नाहीये. आणि मी श्रुतीचे, संकूचे आणि त्यांचे जे वापरायचे वगैरे ड्रेस आहेत ते सर्व घेतलेले आहेत. आणि आता सुरू आहे आमची पॅकिंग. आताच माझी थोडा वेळ झाला आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे जे आहे ते धुवून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, सांगायचं म्हणजे तर खरंच मला खूप एक्साइटमेंट आहे उटीला जाण्यासाठी. मला म्हणजे विश्वासच बसत नाहीये. म्हणजे मी एक दोन महिन्यापूर्वी जे स्वप्न बघितलं होतं ते आता एक दोन महिन्यामध्येच पूर्ण म्हणजे होणार असं मी कधी स्वप्नात पण विचार नव्हता केला. तर असा जो म्हणजे हा जो क्षण आहे खरंच मला खूप एक्साइटमेंट जे आहे ते वाटते. आणि उद्या सकाळी जे आहे ते आम्ही निघणार आहोत. तर बाकीचे जे व्हिडिओ वगैरे आहेत उटीला जाण्याचे, तिथं गेल्यानंतरचे जे आहेत मी सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि म्हणजे खरंच खूपच एक्साइटमेंट आहे, कारण की उद्याचा दिवस कसा आणि किती लवकर आला आहे तर मला विश्वास पण बसत नाही. आठ दिवसापूर्वीच आम्ही प्लॅनिंग केली होती की बाबा हा ठीक आहे दसऱ्याला आपण जाऊ म्हणून, कारण की यांना थोडे तीन ते चार दिवस सुट्टी आहे त्यामुळं. तर फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, तुम्हाला बघायचं आहे ना उटी माझ्यासोबत, तर प्लीज चॅनलला जे आहे ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा. तर फ्रेंड्स, ही जी आहे ते आमची खूप छान मोठी अशी बॅग आहे. याच्यामध्ये एका साईडला मी संकूचे कपडे ठेवणार आहे आणि एका साईडला आमचे दोघांचे कपडे ठेवणार आहे. म्हणजे कसं जेव्हा आपण आम्ही रेडी होऊ त्यावेळेस जास्त उठला पाकल जे आहे ते करायची गरज राहणार नाही. आणि तर चला मी अजून म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सोबत घेणार आहेत. तर हे बघा इकडं थोडं वाट्या वगैरे, थोडं चम्मच आहे, प्लेट, कारण की सॉरी ग्लास आहे, कारण की संकू सोबत असल्यामुळं संकूला थोडंफार काही ना काहीतरी खायला वगैरे लागणार, त्या हिशोबाने मी जे ते आहे घेतलेलं आहे. कारण की थोडं बाळ सोबत असल्यावरती आपण सर्व प्लॅनिंग जे आहे ते गेलेले थोडंसं बरं राहील म्हटलं, त्यामुळे ते मी आठवणीने काढून ठेवलेलं आहे. आणि ही जी बॅग आहे याच्यामध्ये आम्ही सर्व खाण्याचं वगैरे जे आहे ते सामान टाकणार आहोत, कारण की तर बॅग डिक्कीमध्येच असणार आहे मांग, आणि ही थोडी समोर ठेवावं लागेल. आणि अजून एक छोटी बॅग होती, कुठे गेली, हा ही बॅग जी आहे ती याच्यामध्ये आम्ही मेकअपचं सामान घेणार आहे माझं आणि श्रुतीचं, कारण की ही जरा थोडी छोटी आहे आणि थोडे लवकर म्हणजे नाही का कॅरी करायला थोडंसं बरं पडतं. तर म्हणजे आम्ही डिसाईड केलेले आहेत कोणते कपडे कोणत्या कोणत्या दिवशी घालायचे ते, तर हे सर्व श्रुतीच्या पप्पाने जे आहे ते डिसाईड केलेले आहे. आणि ते सांगत होते मला की तू जाता वेळेस हे घाल, श्रुती जाता वेळेस हे घालन, मी जाता वेळेस हे घालू, दुसऱ्या दिवशी जे आहे ते कोणते कपडे घालायचे नाही का, ते सर्व जे आहे ते प्लॅनिंग आमच्या आहोंची आहे. त्यामुळे आता त्यांच्या प्लॅनिंगनुसारच आम्ही म्हणजे कपडे वगैरे जे आहे ते कोणत्या दिवशी कोणते घालायचे ते घालणार आहोत. आणि खरंच तिथे जाण्यासाठी खूप उत्सुक आहे आम्ही. काल तर रात्री मला झोप पण येत नव्हती विचार करून करून उटीला जायचं, त्यामुळं <laughs> आपल्याला असतं ना असं की आपल्याला जर समजा एखाद्या गावाला जायचं असलं तर आपल्याला रात्री झोप लागत नसते उद्याची विचार करून, उद्याचा विचार करून की म्हणजे नाही का उद्या आपल्याला गावाला जायचं गावाला जायचं, अशी जशी एक्साइटमेंट असते ना, तसंच मला म्हणजे काल वाटत होतं आणि आता आज रात्री पण तसंच होणार. कारण की मला तर म्हणजे याचीच भीती वाटते की मला रात्री झोप येते का नाही विचार करून करून की बाबा कसं जाणार. आणि मग मी रात्री माहितीये का काय करत होते, मी विचार करत होते की तिथे गेलं की कसे व्हिडिओ काढायचे, कसे फोटो काढायचे, आपलं युट्यूब फॅमिलीला फॅमिलीला पण दाखवण्यासाठी काय कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मी रात्री विचार करत होते. आणि रात्री मला अकरा बारा वाजेपर्यंत झोपच नाही लागली. हे तिघं पण जे आहे ते झोपून गेले आणि मला झोपच नाही लागली. त्यामुळं आत्ताच मला त्याची चिंता वाटते की संध्याकाळी लवकर झोप लागते का नाही, कारण की आम्हाला सकाळी लवकर जायचंय. नाही म्हटलं तरी एक साडेचार पाचला तरी मला नाही, साडेचार पाचला म्हणजे चारला तरी उठावं लागेल. त्या तेव्हा कुठेतरी आम्ही पाच वाजेपर्यंत रेडी होऊ आणि साडेपाचला सहाला वगैरे आम्ही निघू शकतो. अशा प्लॅनिंग प्लॅनिंग जे आहे ते आम्हाला लवकर आवरावं लागणार आहे, कारण की आम्ही जेवढं लवकर गेलो तेवढं लवकर आमच्यासाठी चांगलं असणार आहे. कारण की तिथं पोहोचणं, पोहोचल्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही तिथलचे थोडेफार म्हणजे उद्याच्या दिवसभर तिथं म्हणजे जवळजवळ जे पण प्लेस आहेत ते जे आहेत तो ते जे प्लेस आहेत ते बघणार आहोत. त्यामुळे जे आहे ते आम्हाला लवकर म्हणजे सकाळी निघावं लागणार आहे. तर असं जे आहे ते आमची प्लॅनिंग झालेली आहे जाण्याची. तर फ्रेंड्स प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर म्हणजे काहीच होणार नाही. प्लीज ला व्हिडिओला जे आहे ते लाईक करत जा. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वगैरे जे आहे ते मी डेली अपलोड करत असते, पण लॉंग व्हिडिओ जे आहेत ते मी म्हणजे आता एक दोन तीन दिवसापासूनच म्हणजे थोडे एक दोन कंटिन्यू करते.
कारण की वेळ पण मिळत नाही आणि संकू एवढा परेशान करतो मध्ये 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 भरपूरच. त्यामुळं आणि तिकडचे व्हिडिओ जे आहेत ते मी शॉर्ट आणि लॉंग असे दोन्ही पण अपलोड करणार आहे. त्यामुळं प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा गोष्टी आहेत. आणि श्रुती आणि संकू आता खाली गेलेत, कारण की संका खूप परेशान करत होता आणि त्याला म्हणजे आपण असे व्हिडिओ काढतो ना सेल्फी ना, त्याला तसा मोबाईल हातामध्ये पाहिजे असतो. त्यामुळं मी त्याच्याजवळ तर काही दिलं नाही. त्यामुळं श्रुतीला म्हटलं, श्रुती आता तुझा खाली त्याला घेऊन, कारण की तो तुम्हाला काहीच व्हिडिओ काढू देणार. तर अशी जी आहे ती आमची आता बॅग वगैरे जे आहे ते मी पॅकिंग करते. काय ते नाही घ्यायची सोबत, ती घ्यायची. आणि तिथे आधार कार्ड पण लागणार आहे तो ओरिजिनल, त्यामुळं <laughs> त्यांचं काहीतरी आधार कार्डचं चाललं होतं. तर ते जे आहे ते फाईल मधून काढावं लागणार आहे आमच्या दोघांचं पण आधार कार्ड. आणि असे जे आहे ते आमचे प्लॅनिंग सुरू आहे. अजून मला आयब्रो वगैरे करायला जायचंय, थोडी इयरिंग्स वगैरे जे आहे ते घ्यायचे, कारण की काल तर काही घेणं नाही झालं त्यामुळं. आणि आता मी पटपट जे आहे ते आता सगळं आमचं सामान जे आहे ते आवरते जाते. पार्लर आमच्या जवळच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर फ्रेंड्स चला भेटूया आपण आता डायरेक्ट उटीला, कारण की याच्यानंतर डायरेक्ट उटीचाच व्हिडिओ जो आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळं कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. तर चला बाय बाय. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.